दिल्लीच्या फूटपाथवर झोपणारी मुलं हे त्याचे लक्ष्य होते. ज्या मुलावर त्याची वाईट नजर पडली त्यांच्या आयुष्याचा तो शेवटचा दिवस असेल. एक दोन नव्हे तर सुमारे तीस मुलांना भयानक मृत्यू देणाऱ्या या क्रूराची कहाणी तुम्हा दिल्लीच्या रोहिणी न्यायालयाने त्याला दोषी घोषित केले. त्याची शिक्षा तीस मे रोजी जाहीर होणार आहे. तुम्ही दिल्लीच्या रस्त्यावर निघाल तर लहान मुलं ट्रॅफिक सिग्नलवर वस्तू विकताना, गाड्यांच्या काचा साफ करताना, पैसे मागताना किंवा लहान भाऊ बहिणीसोबत फिरताना दिसतात. गरीब घरातील ही मुलं दिल्लीच्या रस्त्यावर आपला उदरनिर्वाह करतात आणि नंतर रात्री तिथं पोत्यात झोपतात. या निष्पाप लोकांच्या चेहऱ्यावर गरिबी, असहाय्यता आणि मजबुरी स्पष्टपणे दिसून येते आणि या क्रूरतेने या मजबुरींना आपल्या लबाडीचा खेळ बनवलाय. रवींद्र असं दिल्लीतील या क्रूराचं नाव आहे. हा प्राणी दिल्लीच्या बसमध्ये कंडक्टर होता. उत्तर प्रदेशातील कासगंज येथील रहिवासी असलेला हा व्यक्ती दिवसभर बसमध्ये असताना त्यानं अशा मुलांवर लक्ष ठेवले. हे दिल्लीतील गरीब मुलांना लक्ष्य करत होते, जे आधीच मजबुरीचा सामना करत होते. तो मुलांना खाद्यपदार्थांचा आमिष दाखवत असे. तो त्यांना एकांतात एका निर्जन ठिकाणी घेऊन जायचा आणि नंतर त्यांच्या शरीराशी खेळायचा. तो त्यांना ओरबडायचा, त्यांच्यावर बलात्कार करायचा आणि मग त्या मुलांचा जीव घ्यायचा. रवींद्रने दोन हजार आठ पासून या भयानक खेळाला सुरुवात केली. त्याने एक इंग्रजी चित्रपट पाहिला ज्यामध्ये एका राक्षसाची कथा सांगितली होती, जो मुलांवर बलात्कार करायचा आणि नंतर मारायचा. या चित्रपटानंतर त्यानंही तेच करण्याचा निर्णय घेतला. तो एकामागून एक मुलांना मारत राहिला, पण ते गरीब कुटुंबातील असल्यामुळे मुलांच्या कथा पुढे येऊ शकल्या नाहीत. बाहुल्या, चॉकलेट, टॉफीच्या आमिषानं ही मुलं त्याच्या तावडीत अडकतात. कोणतंही मूल त्याच्या नजरेसमोर आलं त्याला रा- त्या रात्री तो आपला बळी बनवायचा. दिल्लीतील कांझावाला, समयपूर बदली, निहाल विहार, मुंडका, नरेला अशा अनेक भागात त्यानं मुलांची hatya केली होती. हा सिरियल किलर इतका पशु होता की तो लहान मुलांचे मृतदेहही सोडत नाही. अनेक मुलांची hatya केल्यानंतर त्यानं मृतदेहांवरही बलात्कार केला. त्याच्या लबाडीने सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या, पण तो पोलिसांच्या हाती लागला नव्हता. दोन हजार चौदामध्ये त्यानं एका लहान मुलावर बलात्कार केला आणि नंतर वस्त्रा घालून त्याची hatya केली. या प्रकरणात तो पहिल्यांदा पोलिसांच्या हाती लागला, मात्र त्यानंतरही तो मोकळ्या हवेत फिरत राहिला.
दोन हजार पंधरामध्ये त्यानं बेगमपूरमध्ये एका चिमुरडीला आपली शिकार बनवले. त्याने मुलीला दहा रुपये दिले आणि तिला जवळच्या पडक्या इमारतीत नेले आणि तिथं मुलीवर बलात्कार केला. बलात्कारानंतर त्यानं मुलीचा गळा आवळून तिचा जीव घेतला. याच इमारतीच्या कठड्यात मुलीचा मृतदेह फेकून दिला होता. या प्रकरणानंतरच त्याला अटक करण्यात आली. त्यानं पोलिसांसमोर सर्व गुन्ह्यांची कबुली दिली. या पद्धतीनं त्यानं तीसहून अधिक मुलांना निर्दयीपणे मृत्यू दिल्याचं त्यात म्हटलंय. तेव्हापासून रवींद्र विरुद्ध खटला सुरू आहे. आता अखेर रोहिणी न्यायालयाने या नराधमाला दोषी ठरवलंय. हा सिरियल किलरला तीस मे रोजी शिक्षा जाहीर होणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू dsdworldच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.